नमस्कार, colourful life with S D art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण आज काढणार आहोत खूपच शुभ फलदायी असं श्री लक्ष्मी यंत्राची रांगोळी. त्यासाठी आपल्याला याप्रमाणे तीन ठिपके, तीन ते एक ठिपके टाकून घ्यायचे आहेत. खूप समप्रमाणात आणि छान असे टाकायचे आहेत आणि प्रत्येक ठिपक्याच्या बाजूला आपल्याला याप्रमाणे समांतर अंतरामध्ये एक लाईनमध्ये तीन ठिपके टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे लक्ष देऊन पाहिलं तर तुम्हाला खूप सोपी रांगोळी आहे, लक्ष नाही दिलं तर खूप अवघड वाटेल मग. त्याचप्रमाणे आता आपल्याला तिरक्या लाईनमध्ये पण हे ठिपके याचप्रमाणे टाकून घ्यायचे आहेत. सरळ लाईनमध्ये एकामागे एका समांतर अंतरामध्ये ठिपके टाकायचे आहेत. आडव्या आणि उभ्या बाजूला आपण टाकून घेतलेला आहे, त्याचप्रमाणे तिरप्या पण लाईनला आपण टाकून घ्यायचे आहे याप्रमाणे. आता जे दोन लाईन आहेत त्या दोन लाईनच्या मधोमध वरच्या बाजूला एक एक ठिपका द्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून एक चांदणीचा आकार होईल आपल्याला पूर्ण रांगोळीचा. याप्रमाणे तुम्ही पाहू शकता, याप्रमाणे आपल्याला प्रत्येक दोन लाईनच्या मधोमध वरच्या बाजूला एक ठिपका द्यायचा आहे. आणि आता या जे अंतर आहे दोन ठिपक्यांच्या मध्ये त्याच्यामध्ये तीन ठिपके द्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही लक्ष देऊन पहा, जो आपण एक्स्ट्राचा वर ठिपका टाकलेला आहे त्या दोन्ही साईडला आपल्याला तीन तीन ठिपके द्यायचे आहेत प्रत्येक जागी याप्रमाणे. एकदा लक्ष दिल्यास रांगोळी खूप सोपी आहे, नाहीतरी असं वाटतं की रांगोळी कशी काढावी, खूप किती अवघड आहे, पण लक्ष दिलं तर खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी आहे. कोणत्याही लक्ष्मीपूजनच्या वेळेस तुम्ही ही रांगोळी काढू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, महालक्ष्मी पूजन, मंगळागौरी पूजन असते तेव्हा ही रांगोळी तुम्ही काढू शकता. खूप फलदायी शुभ रांगोळी आहे ही रांगोळी. ही दारापुढे तोडण्यामध्ये ही रांगोळी आपण काढू शकत नाही. तर आपण आता ही नेक्स्ट स्टेप समजून घेऊया. जो मधला डॉट आहे मध्यभागचा, त्याच्या वरचा डॉट घेऊन आपल्याला याप्रमाणे तीन डॉटला लाईन जोडून घ्यायची आहे. तुम्ही लक्ष देऊन पहा, हे डॉट या लाईनला आणि हे डॉट या हे लाईन मारून हे डॉट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. सॉरी, याप्रमाणे.
तीन डॉट हे समोरच्या तीन डॉटला लाईन जोडून घ्यायची आहे. तिरक्या लाईनमध्ये तुम्ही पाहू शकता. खूप इझी रांगोळी आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं की जो मध्यभागचा डॉट आहे त्याच्या वरतीचा डॉट घ्यायचा आणि त्याच बाजूचे दोन डॉट घ्यायचे. याप्रमाणे वरच्या बाजूला एक एक्स्ट्रा जातो आणि मध्यभागी एक एक्स्ट्रा राहतो, हे लक्षात ठेवायचं म्हणजे इझी जातं. तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली, आवडली का, कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स खूप वाचायला मला आवडतात आणि तुमचे कमेंट्स वाचून मला खूप मोटिवेशन मिळतं. सो तुम्ही कमेंट्स करायला विसरू नका. आणि हा माझा व्हिडिओ तुम्ही कोणत्या तुमच्या गावातून पाहते, तुमच्या गावाचं नाव काय ते सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. ज्यांनी कोणी ऑलरेडी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. ह्या अशा सर्व लाईन्स मारून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला विसरू नका व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, तुमच्या रिलेटिव्हसोबत, तुमच्या फॅमिलीसोबत हा व्हिडिओ शेअर करा. याप्रमाणे आपण लाईन्स जोडलेल्या आहेत. खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी आहे. आता मी दाखवते त्याप्रमाणे हे सर्वात वरचा डॉट या लाईनला आपल्याला जोडून घ्यायचा आहे. प्रत्येक घराचा याप्रमाणे लक्ष्मी यंत्र रांगोळी आहे ही. खूप शुभ आणि फलदायी आहे. तुम्ही नक्कीच ही रांगोळी काढून पहा, पण प्रथम तुम्ही वहीवर पेन्सिलने रांगोळी काढून पहा. आता या लाईन्स आपल्याला एकमेकांना जोडून घ्यायच्या आहेत, ज्या मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे ह्या लाईन्स आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. पेन्सिलने वहीवर काढले ना मग खूप लक्षात येतं आपल्याला की कसं कुठे आणि काय जोडायचं आहे. मग आपण रांगोळीच्या पिठाने इजी काढू शकतो. याप्रमाणे आपण लाईन्स जोडलेले आहेत आणि पहा किती लवकर आणि खूप किती सोप्या पद्धतीने ही आपली रांगोळी तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये पिवळ्या रंगाचे डॉट देऊया मध्यभागी आणि जे बाजूला डॉट आहे त्यावरती पण आपण पिवळा रंग टाकूया. पिवळ्या रंगाचा मोठा डॉट द्यायचा आहे आणि त्यावरती प्रेस करून आपण लाल रंग टाकणार आहोत.
याप्रमाणे आपण लाल रंग टाकून घेतलेला आहे. तुम्हाला जर आणखी वेगवेगळे रंग टाकून रांगोळी सजवायची असेल तर या जे चेक्स बनलेले आहेत त्यामध्ये तुम्ही वेगवेगळे रांगोळी रंग टाकून सजवू शकता. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. Thank you.